उत्तम हा चैत्र मास ऋतू वसंताचा दिवस, शुक्ल पक्षी ही नवमी उभे सुरवर व्योमी, मध्यान्हासी ये दिनकर पळभरी होई स्थिर. अशा या शुभ मुहूर्तावर प्रभू श्रीरामांचा जन्म झाला. राम आणि त्यांचे चरित्र आपल्या संस्कृतीला भूषणभूत आहे. राम आपल्या कुटुंबासाठी, धर्मासाठी आणि देशासाठी झटले. त्यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणून आपण गौरवतो. आजही त्यांचे गुणगान सर्वत्र भक्तिभावाने केले जातात. राजा दशरथांना संतती नव्हती. पुत्रकामेष्टी यज्ञानंतर त्यांना राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हे चार पुत्र झाले. श्रीरामचंद्र हे भावंडात वडील. त्यांच्या या तिन्ही भावंडांनी वडीलकीचा मान राखून त्यांच्या आज्ञेत राहणे पसंत केले. रामांच्या चरित्राला जी उज्ज्वलता प्राप्त होते ती ते त्यांचे कुटुंब आणि यांना परस्पर जे सहकार्य दिले, परस्परांचे मान आणि स्थान वाढवण्यासाठी जो त्याग केला, कष्ट उपासले याची कहाणी आहे. प्रभू श्रीरामचंद्रांचा आदर्श आपल्या देशाने आणि संस्कृतीने चिरकाल बाळगला आहे. दास म्हणे रघुनाथाचा गुण घ्यावा या शब्दात समर्थ रामदास स्वामींनी गुणवान श्री प्रभू रामचंद्रांचा यथोचित गौरव केला. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नवमीपर्यंतचा काळ हा राम नवरात्र म्हणून ओळखला जातो. या काळात रामायणाचे पारायण करणे, रामाच्या चरित्राचे तसेच इतर काही धार्मिक ग्रंथांचे वाचन करणे असे विविध ठिकाणी आचरले जातात. चैत्र शुक्ल नवमीच्या दिवशी रामांचा मध्यान्ही जन्म झाला असल्यामुळे गावोगावी असलेल्या राम मंदिरात त्यांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. त्यांना पाळण्यात घालून दशरथ नंदना कुलभूषणा बाळा जो जो रे यासारखे पाळण्याची गाणी म्हटली जातात. प्रभू रामांना राक्षसांचा वैरी रावणमर्दन राम म्हणून ओळखले जाते. राक्षस हे निशाचर आहे. भूतयोनी ही निशाचरांचीच असते असे समजतात. भूतादिकांचा उपद्रव होऊ नये म्हणून रामनामाचा जप करणे हा उपाय सांगितला जातो. श्री रामरक्षा स्तोत्र देखील प्रसिद्ध आहे. रोज रामरक्षा स्तोत्र म्हटले तर जिभेला चांगले वळण लागते आणि उच्चार शुद्ध होतात. गुढीपाडवा ते रामनवमी या 9 दिवसात गीत रामायण ऐकावे किंवा रामायण वाचावे. त्यामुळे रामाच्या पराक्रमाचे, कुटुंबवत्सलतेचे, सत्यप्रियतेचे, सत्वगुणांचे आकलन होते. रामांच्या उपासनेचे अनेक मार्ग आहेत. रामांचे मंत्रही अनेक आहेत. दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात् ही सुप्रसिद्ध रामगायत्री मंत्र आहे. तिचे पठण करावे. रामजन्माच्या दिवशी साधारण 12 वाजून 40 मिनिटांनी रामजन्माच्या मुहूर्तावर श्रीराम जय राम जय जय राम हा जप करावा. तसेच पाळणा म्हणून रामाला नैवेद्य दाखवून रामजन्म भक्तिभावाने साजरा करावा.
तसेच या दिवशी काही विशेष उपाय केल्याने जीवन आनंदाने भरून जाऊ शकते. रामनवमीच्या दिवशी आपण हे पुढील उपाय नक्की करून बघावे. संकटांपासून दूर राहण्यासाठी पुढील उपाय नक्की करावा. जर तुम्हाला जीवनात कोणत्याही संकटाने घेरले असेल तर रामनवमीच्या दिवसापासून रोज रामरक्षा स्तोत्राचे पठण करा. असे केल्याने सर्व प्रकारच्या त्रासापासून आराम मिळेल. तसेच दुःखापासून मुक्ती मिळवण्यासाठीचा पुढील उपाय नक्की करावा. दुःखाच्या वेळी परमेश्वराची उपासना केल्याने व्यक्तीला सकारात्मकता आणि संयम प्राप्त होतो. रामनवमीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर प्रभू रामांची आराधना केल्याने आणि श्री रामचंद्र कृपालू भजमन अशी रामाची स्तुती केल्याने दुःख आणि त्रासापासून मुक्ती मिळते. जर आपली कोणतीही मनोकामना पूर्ण करायची असेल तर पुढील उपाय नक्की करावा. रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामाचे परमभक्त हनुमानजींची पूजा केल्याने प्रभू राम प्रसन्न होतात. म्हणून रामनवमीच्या दिवशी हनुमान चालिसाचे संपूर्ण पठण करावे. असे केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. त्यानंतर सुखसमृद्धी मिळवण्यासाठी पुढील उपाय नक्की करावा. प्रभू श्री रामचंद्रांच्या नावात खूप शक्ती आहे. रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामांची आराधना करून राम नामाचा जप केल्याने जीवनात सुखसमृद्धी ही नक्कीच येते. त्यानंतर पुण्यप्राप्तीसाठी पुढील उपाय करावा. रामनवमीच्या दिवशी रामायण किंवा रामचरितमानस पठण करणे हे पापांचा नाश करून पुण्यप्राप्तीसाठी अत्यंत शुभ मानले जाते. अशा पद्धतीने तुम्ही श्रीराम जन्मोत्सव नक्की साजरा करून बघा. प्रभू श्री रामचंद्र तुमच्या सर्व मनोकामना निश्चितच पूर्ण करतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.